नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील संपूर्ण तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो या ठिकाणी पैठण जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर ६७०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ६९०० आणि सर्वसाधारण दर ६८०० रुपये. त्यानंतर चंद्रपूर कमीत कमी दर निघालेले होते काल ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर ६८५५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६७५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती ६९० क्विंटलची, कमीत कमी दर ६९३० रुपये, जास्तीत जास्त दर ७४९० आणि सर्वसाधारण दर ७२०० रुपये. त्यानंतर कन्नड आवक आलेली होती ४७ क्विंटल, कमीत कमी दर ४००० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे ६७७१ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ५३८५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती ५०० क्विंटलची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७५८६ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७५०० रुपये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर तूर लाल. आवक आलेली होती ६६ क्विंटल, कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७०७० रुपये आणि सर्वसाधारण दर ६७०० रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर. आवक आलेली होती ३५६६ क्विंटलची, कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७५२१ रुपये आणि सर्वसाधारण दर ७३५० रुपये. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक आलेली होती २७०० क्विंटल, कमीत कमी दर ६२०० रुपये, जास्तीत जास्त दर ७५९० रुपये आणि सर्वसाधारण दर ७४०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती मित्रांनो, सर्वाधिक आवक अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेली असून या ठिकाणी ७४४९ क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे काल ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७३७५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७०९० रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे बाजार समितीमध्ये कमीत कमी दर निघालेले आहे ५२०० रुपये, जास्तीत जास्त दर ७३०० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ५४०० रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव. आवक आलेली होती १६० क्विंटल, कमीत कमी दर ५३०० रुपये, जास्तीत जास्त दर ६६९५ रुपये आणि सर्वसाधारण दर ६६५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती ३००० क्विंटलची, कमीत कमी दर ६८५० रुपये, जास्तीत जास्त दर ७४५० रुपये आणि सर्वसाधारण दर ७३०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा. आवक आलेली होती २८०० क्विंटलची, कमीत कमी दर ६०३० रुपये, जास्तीत जास्त दर ७६४५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७६०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग. आवक आलेली होती ३०० क्विंटल, कमीत कमी दर ६८५० रुपये, जास्तीत जास्त दर ७३०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७०५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका.
आवक आलेली होती 65 क्विंटल. कमीत कमी दर निघालेले आहे ठिकाणी ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये आणि सर्वसाधारण दर ६९५० रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती १५०० क्विंटलची. जास्तीत जास्त दर ७३७० रुपये, कमीत कमी दर ६७१० रुपये आणि सर्वसाधारण दर ७०४० रुपये. त्यानंतर पुढील तालुका सावनेर, जिल्हा आहे नागपूर. कमीत कमी दर ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७३४० रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी ७,००० रुपये. आवक आलेली होती ६७५ क्विंटल. कमीत कमी दर या ठिकाणी ६४०० रुपयापर्यंत मिळालेले असून त्यानंतर पुढील तालुका आहे परतूर. आवक आलेली होती ५६ क्विंटलची. कमीत कमी दर ६९२५ रुपये, जास्तीत जास्त दर ७२११ रुपये आणि सर्वसाधारण दर ७१५० रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे तेल्हारा, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती या ठिकाणी १७४० क्विंटलची. जास्तीत जास्त तूर बाजारभाव काल निघालेले आहे या ठिकाणी ७५०० रुपये, कमीत कमी दर ६८०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७३५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी. आवक आलेली होती ३८० क्विंटलची. कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी ७०७१ रुपये, जास्तीत जास्त दर ७३५० आणि सर्वसाधारण दर ७२१०. त्यानंतर आंबेजोगाई, आवक ७ क्विंटल फक्त, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७३२१ रुपये आणि सर्वसाधारण दर ७१०० रुपये. त्यानंतर किनवट, आवक या ठिकाणी 27 क्विंटलची. जास्तीत जास्त तूर बाजारभाव किनवट या ठिकाणी ७,००० रुपये, कमीत कमी दर ६८०० आणि सर्वसाधारण दर ७,००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक 60 क्विंटल, जास्तीत जास्त दर ७१५० रुपये, कमीत कमी दर ६८०० आणि सर्वसाधारण दर ७१००. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. आवक होती 112 क्विंटलची. कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२२५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६९०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरखेड डाकी. मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव उमरखेड डाकी या ठिकाणी मिळालेले असून या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७७५० रुपयापर्यंत मिळालेले असून कमीत कमी दर होते ७४०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७५०० रुपये. त्यानंतर सिंधी, आवक आलेली होती 20 क्विंटल, कमीत कमी दर ६४५० रुपये, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये आणि सर्वसाधारण दर ७,००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पाथर्डी, तूर नंबर 1, आवक 95 क्विंटल, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७१०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६९५०. त्यानंतर पारंडा, कमीत कमी दर ७१००, जास्तीत जास्त दर ७२०० आणि सर्वसाधारण दर ७१३०. त्यानंतर अहमदपूर, कमीत कमी दर ५,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७४५० रुपये आणि सर्वसाधारण दर ७१५१ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई, तूर पांढरी, कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२४१ रुपये आणि सर्वसाधारण दर ७,००० रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे शेवगाव भोदेगाव. आवक आलेली होती 16 क्विंटलची. तूर पांढरी, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये आणि सर्वसाधारण दर 6905 रुपये. त्यानंतर भोकरदन पिंपळगाव रेणू आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी पांढऱ्या तुरीची 65 क्विंटलची जास्तीत जास्त दर निघालेले आहे काल 6650 रुपये, कमीत कमी दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6300. त्यानंतर देऊळगाव राजा कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6500 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे कर्जत, जिल्हा नगर. आवक आलेली होती 400 क्विंटलपर्यंत तूर पांढरी, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती गेवराई तूर पांढरी आवक 310 क्विंटल, जास्तीत जास्त तूर बाजार या ठिकाणी मिळालेले आहे पांढऱ्या तुरीला 7261 रुपये, कमीत कमी दर 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.